आज आपण यू विनमध्ये सुटलेल्या बालकांचं व्हॅक्सिनेशन कसं भरायचं ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला आपल्या व्हॅक्सिनेटर I डीवरून लॉग इन करायचं आहे. यू विनमध्ये आपण I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं. I D password टाकल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकून लॉग इन होऊन जाईल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा डॅशबोर्ड बघायला मिळेल. यामध्ये जो निळ्या कलरचा आरसा आहे, या आरशावरती क्लिक करून आपल्याला बेनिफिशरी सर्च करायचा आहे. सर्च करताना तुम्ही या ठिकाणी तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबर किंवा रेफरन्स I D किंवा तुमचा आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स जे काही असेल त्याचा I D या ठिकाणी टाकून आपण सर्च करायचं. माझ्याकडे लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आहे म्हणून मी मोबाईल नंबरनं सर्च करतो. मोबाईल नंबर टाकले की या ठिकाणी आपल्याला दोन नावं बघायला भेटत आहे. म्हणजे आपण प्री रजिस्टर करताना एक गार्डियन नोंदलेलं असतं, ते गार्डियनचं नाव आणि त्या बालकाचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसतील. तर त्या बालकाचे आपल्याला सुटलेले डोस भरायचे आहेत. म्हणजे त्याने डोस घेतले होते परंतु ते यू विनमध्ये अपडेट केलेले नव्हते. त्याच्यासाठी त्या बालकाच्या नावावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला असा पेज या प्रकारे ओपन होईल. त्यानंतर आपल्याला अपडेट प्रिव्हियस व्हॅक्सिनेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत अशा प्रकारचे पेज आपल्याला ओपन होईल. या ठिकाणी त्या लाभार्थ्यानं घेतलेल्या डोसची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि न घेतलेल्या डोसची पण माहिती या ठिकाणी दिसेल. तर जे लसीकरण अपडेट करायचं सुटलेलं आहे त्या लसीकरणासमोरील चौकटीवर आपल्याला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर परत कितवा डोस सुटलेला आहे या चौकटीवर क्लिक करून नंतर त्याची तारीख टाकून घ्यायची. या ठिकाणी मी एम आर वरती क्लिक करून बघा, त्याचा एम आर सेकंड हा डोस बाकी होता, त्यामुळे त्या डोसवरती परत क्लिक केलेला आहे. त्याच प्रकारे त्याचा ओ पी बूस्टर पण बाकी होता, त्याच्यावरती पण मी क्लिक केलं आहे. म्हणजे या ठिकाणी सोळा महिन्याचे त्याचे सर्व डोस बाकी होते, त्या सर्वांना टिक करून त्याच्या समोरील कॅलेंडर ऑप्शनमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यानं घेतलेल्या डोसची तारीख टाकून घ्यायची. मी पहिल्यांदा ओ पी व्ही बूस्टरची तारीख या ठिकाणी टाकत आहे. मी ओ पी व्ही बूस्टरची तारीख टाकलेली आहे. त्यानंतर एम आर सेकंडची ऑलरेडी टाकून झालेली आहे. त्याच्यानंतर वरती स्क्रॉल करायचं आणि व्हिटॅमिन ए ऑप्शन निवडायचं. व्हिटॅमिन ए टूची तारीख या ठिकाणी मी टाकत आहे. व्हिटॅमिन एची तारीख टाकून झाली. आता एक राहिला तो आपला डी पी टी बूस्टर पहिला. तर व्हिटॅमिन एच्याच वरती आपल्याला डी पी टी बूस्टर दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करून डी पी टी बूस्टर पहिल्याची तारीख पण या ठिकाणी टाकून घ्यायची. तर या प्रकारे या लाभार्थ्याची सोळाव्या महिन्याच्या लसीकरणाची माहिती अपडेट करायची बाकी होती, तर मी त्या सर्व डोसेसची तारीख या ठिकाणी भरून घेतलेली आहे. तुम्ही पण तुमच्या लाभार्थ्याचे जे डोस बाकी असतील त्या ऑप्शनवरती टिक करून त्याची तारीख भरून घ्यायची. कोणाचा पेंटा बाकी असेल, कोणाचा बी सी जी, कोणाचा रोटा, कोणाचा एम आर, जे जे डोस बाकी असतील त्या त्या डोसवरती टिक करून त्याची तारीख भरून घ्यायची. आणि भरून झाल्यानंतर सर्वात खाली यायचं. सर्वात खाली आपल्याला सेव्ह आणि कंटिन्यूचं ऑप्शन बघायला मिळेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही या पेजवर जाल.
परत एकदा स्क्रॉल करायचं आणि सर्वात खाली सेव्ह ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर व्हॅक्सिनेशन डेटा अपडेटेड सक्सेसफुली असा या ठिकाणी हिरव्या कलरमध्ये मेसेज येईल, म्हणजे आपण भरलेला डेटा सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. तर या प्रकारे तुमच्या ड्यू लिस्टमधील सुटलेल्या लाभार्थ्यांचं तुम्ही व्हॅक्सिनेशन अपडेट करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.